सो दुबईला जातात आपण जरा युकेला थांबणार आहे मिसळ खायला.
अच्छा दुबई.
थर्टी फाय किलोमीटरसाठी थर्टी नाईन मिनिट दाखवतोय. बाप रे, सुपर.
वाव,
आयला दुबईला पण नाही, यांच्याकडे लिफ्ट नाही. आपण युरोपच्या गणपतीला चाललोय. Dubai Due to some कॅन्सल आणि प्रसाद फ्रीमध्ये
welcome to Europe. प्रसाद भेटला आम्हाला बिना दर्शन करता.
बिना दर्शन करताच भेटलाय. तुमचं मंदिर आहे, स्वयंभू मूर्ती आहे असं म्हणतात. आज मी खूप दिवसांनी आहे ना असा बर्थडे पार्टी वगैरे असा अटेंड करतो.
मॅडम साठी स्पेशल प्रॉमिस घेतले असा. आधी घेत नव्हते. लग्न झालं म्हणे, आता बायकोला पै पै चालूच द्यायचं नाही म्हणे.
नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आपण आज निघालोय दुबईला. तुम्हाला कळेल दुबईला का चाललोय आपण. दुबईला चाललोय आपण श्रीकांतला रिटर्न आणायला. सोबत <laughs> ओंकार आणि श्रीकांतची मम्मी. सो दुबईला जातात आपण जरा युकेला थांबणार आहे मिसळ खायला.
अच्छा दुबई इथून चाललो युकेला, तिकडे इकडे
हा नाही मग तसं हे करून नाही का, ठीक आहे. आणि नंतर येताना ना एक गणपती पण भेटणार आहे आपल्याला, तर ते गणपतीला पण दर्शन करणार आहे आपण तिथं थांबून. ओके, आता खाऊन घेऊ, पेटपूजा करू. काल रात्री पण काय खाल्लं नव्हतं, कारण की दुपारी खाल्लेलं जरा जास्त झालेलं, म्हणून जाऊ दे म्हणलं.
युरोपच्या गणपतीला,
पण आता एकदम भूक लागलेली आहे.
युरोपच्या गणपतीला जायचं ना.
हा, युरोपच्या गणपतीला जायचं. नक्की जायचं कुठं आपल्याला आता?
अरे ती ही ही मिसळ नाही, उरुळी कांचन मध्ये अजून एक आहे पुढं. ओर ते लय मोठं आहे. चेक करून तात्पुरते बंद कर ना.
कशाला रस्ता चुकलायस ना तू?
नाही रे, रस्ता नाही चुकला, मी सांगतो ना पुढे.
नाही रस्ता नाही, अख्ख्या त्या मिसळचं नावच चुकलेलं आहे.
अरे शिवनेरीच रे बा, लेफ्ट साईडला असं चांगलं मोठं आहे. हे उगाच काहीतरी.
मग पुढं असन
नाही नाही जोगेश्वरी नाही हो.
म्हणजे काय बोलू मी या पोराला. इथं भूक लागली आहे, अर्धा तास झालं नाही आपल्याला युके मध्ये खायची, पुढं युके मध्ये खायची. अरे लवकर येऊ दे ना.
ए पुढे चल.
हा ना, लय भूक लागली बेकार. ते याच्या भरोसे चाललोय. मिसळ चांगली आहे, लास्ट टाइम आला होता म्हणून चाललोय. बस पोटात असे एकदम आग पडली आहे. आयला कसलं तर पळाला होतो माणूस,
पोरगा
तेच पोरगा मोठं तर दिसतंय हे. आता जाऊन बघूया टेस्ट बिस्ट काय विषय. म्हणून ते ना ए स्पेशल मिसळ घ्यायची नाही.
आम्ही नाही घेत, तुम्ही स्पेशल माणसं तुम्हाला.
नाही बाबा, मी घेतो आपण मस्तपैकी साधी मिसळ, त्यामध्ये नाही गुलाबजाम आलं तरी चालेल, नाही पाणी सोडले तरी चालेल, पण घेऊन फिरतो.
आम्ही रात्री रात्रीतले गुलाबजाम खाल्लेले तुझ्या.
जिथं चहा भारी असतो ना तो एक नंबर असतो.
ते लोकेशन मग चांगलं असतं असं माझं म्हणणं आहे. मस्त मिसळ काढली, मस्त मिसळ दाबून खाल्ली, एक नंबर चांगली चॉईस आहे. म्हणजे कुठे ना कुठे तरी चांगली चॉईस असतेच लोकांची, माणसाचे. तर ती अशी आहे शिवनेरी.
फक्त इथंच फसलो मी, फक्त इथंच फसलो, बाकी नाही कुठं.
शिव <laughs> मी ते गर्लफ्रेंड आहे का? पण असो, एक नंबर मिसळ आहे. तुम्ही जर युके युकेला असं कुठं म्हणजे येत असेल ना या साईडला तर इथं नक्की थांबा, भारी मिसळ आहे. हां, आता जस्ट मिसळ वगैरे खाऊन युकेला झाली तर आपण आहे ना I guess एक तास दहा मिनिटामध्ये आपण पोहोचेल दुबईला. आपल्या श्रीकांतला पिक करायचं ना, त्यामुळं सांगतो तुम्हाला, मग तो भेटल्यानंतर सांगतो तुम्हाला की काय त्यांनी उद्योग करून ठेवला आणि कसं काय आपण त्याला दुबईवरनं परत आणतोय.
गडकरीने केलेलं आहे.
बापरे, काय रस्ता केलाय हा, एक नंबर,
पळवा किती पण गाड्या.
कडक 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 काय रस्ता आहे हा, जबरदस्त रस्ता बनवलाय. बापरे, एक नंबर मस्त. म्हणजे अजून एक थर्टी नाईन मिनिट्स दाखवतो आपल्याला पोहोचायला. Thirty five kilometre, thirty five kilometre thirty nine minutes दाखवतोय. बापरे, सुपर, एक नंबर रस्ता आहे, कडक.
वाव.
अरे चार पदरी, चार पदरी ना रे एका साईड, तीन पदरी, एक नंबर आहे रस्ता, कडक बाप.
हा तीन तीन.
Finally आपण पोहोचलो.
Finally U K,
ए युके नाही रे, दुबई ना येड्या.
Dubai Dubai Dubai.
श्रीकांतला भेटू आधी. लेकष्टानंतर पोहोचलोय. रस्ता एक नंबर होता रे भाई साब, कडक होता रस्ता. कुठे ते आपला दु दुबई दुबईवाला माणूस. आईला दुबईला पण नाही, यांच्याकडे लिफ्ट नाहीये. मग काय तर काय बोलावं, दुबईला दुबईला बोलवले लिफ्ट नाही. ऐक ना, महिनाभर अजून लागणार रे.
हा काय काय नाही रे,
तू आत्ताच नाटक केलं का तिकडे यायचं म्हणून? हा खरं सांग.
स्ट्रेस पडतोय मसल.
फायनली श्रीकांत आलेला आहे. दिसते का तुम्हाला मागं? ह्यांनी फक्त आणि फक्त आहे ना लग्नासाठी नाटकं केलेली आहे की मला थोडंसं इंजर्ड झालं वगैरे, तर दुबईवरनं आहे ना आपल्याला आणायला लागलं त्याला. आता काय बोलावं त्याला, काय समजत नाहीये. पण नक्की खरं म्हणजे एक नाही का बॅक ऑफ the mind जे चालू असतं ना की ते लग्नच आहे. त्याच्या मम्मीला पण तो सांगत होता की लग्नाला मला सुट्टी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. हा ना भाऊनी कशी घातली. <laughs> हे तिकडून जा, इकडून जा, फोन नको, इकडून जा.
मला म्हणतोय
ग्राउंड गेला बरं का ते कधीच माग
हा बरं, ते जाऊ दे, म्हणून आता ग्राउंड बघायची इच्छा नाही.
ते पलीकडच्या साईड.
बरं श्रीकांत, खरं सांग, तू लग्नासाठीच केलं ना नाटक?
हम्म नाही रे बाबा, तसं काय नाही, मला सुट्टी भेटत होती म्हणल्यावर मग
खरं सांग. आम्हाला तर व्यवस्थित तुला चालताना दिसतंय, सगळं दिसतंय. तू लग्नासाठीच केलेलं आहे, लग्नासाठीच केलंय रे.
कुठं कुठं नाही रे. चल ठीक आहे, लग्नासाठी तर लग्नासाठी, तुझ्यासाठी काय पण.
हा, मग आता आहे ना लग्नातली कामं करायची.
हा
सात दिवस आधी जायचं, सगळी पत्रिका बित्रिका वाटायची सगळ्या.
सात दिवस. ए तेवढं नाही जमत.
तेवढं नाही जमत म्हणजे मी ह्याला कशाला लग्न जायचंय?
तेच की
ओमकार
याची पत्रिका याला देईन, याची पत्रिका त्याला देईन, असा होईन विषय.
जाऊन दे ना, जायला कोणाच्या तरी
जाऊ दे नको, जाईल ना त्याच्या इथे गेलं की त्याला नाव विचारायचं, नाव टाकायचं.
येणार एकाच ठिकाणी सगळी.
हा.
हा
ठीक आहे चल, काय तू म्हणशील तसं.
हा ना, मग तिकडे पळापळी करायला लागेल तुला, पण पळता यायला पाहिजे तुला.
ओंकार, अय ओंकार पप्पू,
पहिली गोष्ट म्हणजे तुला, तुला पळता यायला पाहिजे.
काही विषय नाही.
हा काय गाडी आहे की तुला तुला गाडी तुला नीट टू व्हीलर येत नाही, तुला फोर व्हीलर पण द्यायची का आता?
गाडी आहे की तुझी गाडी
फोर व्हीलर काय आला तू ज्युपिटरच दे.
आई ग, ज्युपिटर तो काय परळीला निघून जाणार आहे का?
फोर व्हीलर भाई आपल्याला येत नाही.
फक्त खास आणि खास दुबईला आहे ना, याला नेण्यासाठी चाललो होतो आपण आणि याला घेतलंय आपण.
हम्म? अरे हा ओमकार, आपल्याला शिकायचे बरं का.
काय
न्यूज पेपर कसा वाटतो असा फेकतो सकाळ सकाळ ठक ठुक ठक ठुक या काय काय दारात.
हा हा तसं तसं तुझं आमंत्रण दिलं, लवकरच लग्न लोक येतील लग्नाला रे. हा तुझ्या लग्नाला आपण असं करू ओंकार, आपण आवर्जून जाऊ पत्रिका अशा द्यायला फेकायला.
मज्जा येत तसं.
हा
तो म्हणाल माझ्या लग्नाला कोणाला बोलूच नका.
असं लय दिवसांनी मी गाडीवर बसणार, मग केस वर होणार.
हा उलट चालतेच पाहिजे, माझ्या लग्नाला कोणी येऊच नका.
तो म्हणाल हा, तो म्हणाल, माझ्या लग्नाला येऊच नका आता.
अरे ओमकार, पंकज,
हा मग काय तर.
हा.
कशी वाटली Dubai surrounding area?
हा Dubai surrounding area कडक आहे, एक नंबर आहे.
राहणे राहणीमान मोर तिकडे सराउंडिंग
राणी मानगाणे बाकीचं आहे ना,
बाप रे, राहणीमान राहणीमान म्हणजे थोडस हेच आहे.
सराउंडिंग एरिया
आणि राहणीमान सोड, बाकीचा एरिया सगळा चांगला आहे. तुझा फक्त फक्त तो तुझी बिल्डिंग आहे तेवढी खराब आहे, बाकी काय नाही.
बाकीचा एरिया चांगला आहे. हा, आणि
बिल्डिंग पण मस्त
आणि तुझ्या
ते
चांगली आहे, राहणारी पोरं खराब आहे.
बिल्डिंगला प्लस लिफ्ट नाही.
टीचर वगैरे पण चांगले तुझे बरं का. सर चांगलं म्हणजे बोलण्या वगैरे याच्यावरून
सर वगैरे चांगलं होतं.
हम्म.
हा पण जाऊ दे
वाटतं.
अरे मी अरे एमपीएससी क्रॅक केलेले आहेत ते,
आता असो.
हा
एमपीएससी का युपी.
हा युपीएससी क्रॅक केली असते ना, इथं नसले वस्ते असते.
हा.
हा लाल दिव्यामध्ये फिरले असते.
अरे नाही, त्यांनी केली पण काही कारणांमुळे त्यांना जाऊन जमलं नाही ते.
हे फक्त सांगायला सांगण्यापुरतं कारण असतं, मी सरळ सांगतो ते तुला नाही काय नाही.
राहू दे, सर बघतीन मग हानतीन.
सरांना काय माहिती देणार आहे.
सरांना सांग Pankaj salunke बोलला.
हा, तुम्ही तो बघून घ्या, मला नका सांगू.
ठीक आहे. हा म्हणत तू नाही श्रीकांत, तू नाही, मी बोललो म्हणून सांग.
हा,
हा काय लोड नाही एवढं.
काही विषय नाही.
हा चांगले आहे पण त्यांनी युपीएससी क्रॅक केल्याचं वाटत नाही.
मग मी तुला पहिल्याच दिवशी काय म्हणलं होतं?
अरे युपीएससी क्रॅक म्हणजे कसं असतं, इंटरव्ह्यू मध्ये फेल होतात कधी कधी.
त्यांनी प्री प्री एक्झाम दिली असेल.
प्री दिले असेल, मेन्स पर्यंत गेले असेल, मेन्स फेल झाले असेल, किंवा मेन्स पण क्लिअर केले असेल, इंटरव्ह्यूला फेल झाले असेल, असं होतं.
हा प्री क्वालिफाय केली असेल. हा तेवढं असू शकतं, असं काहीतरी असेल. हा आता कुठं ना कुठं तरी लई झालं असेल.
आता आमचे पण पॉलिटिकल सायन्सचे सर आहे, त्यांनी तर चार पाच वेळा युपीएससी दिलेली आहे, मेन्स पण क्रॅक केली, पण इंटरव्ह्यूला जाऊन फेल झाले.
हा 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 बरं बरं बरं. हा पण म्हणजे असं असू शकतं काय वगैरे.
ते असतंय.
पण हा जो एरिया आहे ना दुबईचा, तो छान एरिया आहे, मस्त आहे.
अरे नाथ, आपलं पिंपरी पुणे चिंचवड हे
हा साहेबांनी चांगलीच डेव्हलपमेंट केलेली आहे इकडे पण. हा
साहेबांनी त्यांची डेव्हलपमेंट करून घेतली, त्यांच्या जमिनीपासून रोड टाकले ते.
हा, ते असू दे काय पण, पण सांगतोय तुला रे, डेव्हलपमेंट चांगली गेलेली आहे.
हे कट कर बरं का, नाही तर चॅनल बंद होईल.
<laughs> असं चांगली आहे दुबई, मस्त गेलेली आहे, एक नंबर छान, फुल इज्जत.
अरे
रस्ता कडक आहे, अं, आतले गावातले आतले रस्ते पण चांगले आहेत.
रेल्वे लाईन गेली ते रोडच्या कडेने.
हा विषयच नाही. अरे म्हणजे कसं ते एक फील आला पाहिजे ना, रेल्वेनी एकाच ठिकाणी जायचं आपल्याला,
चल. हा,
कच्चे धागे पिक्चरचा रिकॅप झाला तर नाही का
ती पण पुण्याला जाणार, ही पण पुण्याला जाणार, असा विषय आहे.
त्यांनी काय हे करायला पाहिजे आता. आता इथं रोड झाला, आता इथं रेल्वे झाली, पलीकडे नदी नाही मेट्रो, मग नदी, बोटिंग नको का?
हा तिकडे मेट्रो टाका पाहिजे. हा मेट्रो, नदी नको, नदी नको, नदी नाही, नदीचा नदीचा विषय फेल होतो.
Boating
for example you know, नदीचा विषय फेल होतो. So if you know you know that, okay. तर तो विषय फेल होतो, त्यामुळे नदी नको, नदीचा आपण ड्रॉप करू. ठीक आहे. पलीकडे आपण काय एअर एअरपोर्ट आहे पलीकडे.
ते इकडनं कोण रोड
अठरा किलोमीटर पळावला होता एअरपोर्ट पर्यंत.
काय बोलतो एअरपोर्टला?
मग रनिंग लॉंगला अठरा अठरा वीस वीस किलोमीटर पळून नेतात.
मोठं आहे का एअरपोर्ट?
हा का, बापरे.
मोठंच आहे. नाही, मी नाही गेलो ना.
<laughs>
आपला तो याला कुठला गणपती होता तो?
ए अरे हा काय रोड आहे?
हा
गोल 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 फिरवतोय.
अरे काय आपल्याच रस्त्याला येतं मग आणि कुठल्या कुठल्या रस्त्याला जायला लागतं बघ, बोल आता.
हे बघ आता तिकडनं
ते अरे कोणचा मार्ग आहे रे तो? पालखी मार्ग आहे ना तो? त्या हायवे नाही ना आले तुम्ही?
तिकडनं झालो, पालखी मार्गने झालो.
त्या नाही पालखी मार्ग, मी मलाच वाटतंय
पलीकडनं आहे पालखी मार्ग.
पलीकडनं. अरे एवढा नाद हायवे का तो?
पालखी वेगळ्या मार्गाने आलेला होता.
घाटाच्या.
अरे त्याच्यातनंच आलो आम्ही, ते घाटातनं जे नाद हायवे ना त्यातनंच आलो आम्ही.
हा त्या आहे त्या चालेल बरं.
हा
त्या हायवेने पन्नास वेळा फिरलेलो मी, त्याच हायवेने आलो.
हम्म
लय नाद आहे.
ठीक, चला नेक्स्ट पुढे भेटू आता.
हा आमच्या पंख
हो काकी काय नाही, त्याला लग्नाला यायचं होतं, बाकी काय नाही.
लग्नाला यायचं.
तुम्ही किती सांगा किती काय करा.
मला नाही वाटत पप्पा त्याला पाठवतील आता, सगळ्यांची हवा झाली घरी चला.
हा जे
यायचं आपल्याला.
एवढ्या लांब नाही यायचं, आपल्या तिकडेच काशी कुठं तुला काय करायचं नाही तर घरी.
बस करेक्ट करेक्ट करेक्ट.
कुठं माणसानं तिथं पण मला मला अंगावरती पाहिजेच
नाही नाही, ते तुझं तू ठरव, पण लांब नाही.
काय पाहिजे अंगावर तुला?
वर्दी.
वर्दी पाहिजे, वर्दी, वरती नाही पाहिजे.
अंगावरती
पहिल्यापासून त्याची वर्दी नाचती नववीपासून.
आपला कुठला गणपती म्हणलो होतो आपण?
नाही बाई, पूर्णच पाहिजे. आणि माझं पण तो ब्लॅक वाला
हा मोरगाव
कुठला गणपती म्हणलो होतं ना?
दगडू
नाही
तुझा पण कर ना, वेळच
दगडूशेठ.
नाही रे, युरोपचा काहीतरी म्हणलं ना, कुठला तरी
वेळ आहे ना.
हा युरोपचा गणपती.
युरोपचा गणपती. हा तर आपण युरोपचा गणपती चाललोय. दिसला का दिसला का दिसला का? आपण युरोपच्या गणपतीला चाललोय. दुबईवर ना आपण इकडं आता चाललोय. हा इथून हे मारायचं आहे, लेफ्ट आहे,
हा बोल ना. हा हा.
लेफ्ट असा इथून मित्रा आपल्याला इथून आहे ना लेफ्ट मार मस्तपैकी. मग आपण पोहोचू आपण युरोपच्या गणपतीला.
खूप.
केवढी गरमी आहे रे मस्तपैकी. चला युरोपच्या गणपतीला जाऊन येऊ आपण आता.
अहो कसं वाकडं तिकडे निघालाय बाहेर.
ठीक आहे. हा ऍक्च्युली ना काय विषय आहे ना, आपण युरोप काय एल के यू के आणि दुबई असं का म्हणतोय ना, ते आपलं फक्त श्रीकांतमुळं. ते त्याच्या स्ट्रीमवरती तुम्ही बघितलं असेल की त्याला आपण जाताना थोडंसं हिडन ठेवलेलं आहे त्या प्लेसला, त्यामुळं बाकी काय विषय नाही आहे. आणि आज त्याला आपण परत रिटर्न घेऊन जातोय due to some injury, due to some injury.
Welcome to Europe.
ठीक आहे, असो. आता चाललोय आपण युरोपच्या गणपतीला दर्शन घेऊन आधी.
ते श्रीकांत दुबईला तेल काढता काढता त्याच्या पायाला इजा झालेली.
हा पायाला इजा झालेली आहे, त्यात तुम्हाला समजतो की काय नक्की इजा झाली होती. ठीक आहे,
चुकून आहे ना मुरमाचा दगड वरती आला तेलाच्या ऐवजी.
हा असा विषय येतो. हे दिसतंय का? चालतंय कसं बघितलं का? हेच झालेलं आहे, बाकी काही विषय नाही.
काय काय
तर चालतोय ना, तर ते ऍक्च्युअली थोडंसं लिगामेंट काय ते ligament
muscle fibre.
Muscle fibre tear झालंय मला. एवढं काय कुठं पाय म्हणजे घातलं काय कळना मला ते. कुठं घातला होता पाय, कुठं घेतला?
हा नाही रे, पाय जागे होता सगळं माझ्यावाले.
खड्ड्यात बिड्यात पडलं मग? ठीक आहे. <laughs> दर्शन करून घ्या. कर लास्ट टाइम आलतो ना, गाडीवर आलो होतो, अख्खे ashtavinayak गणपती गेले होते गाडीवरती. सॅटर्डे संडेमध्ये अख्खे गणपती उरकून टाकलेत आपण.
भारत रत्न देऊ का तुला आता?
दिलंच पाहिजे. आता परत गाडीमध्ये करणार आहे आपण, परत अगेन गाडीमध्ये आपल्या कारमध्ये. ओके, लवकरच मे बी पावसाळ्यात करू. आईच्या गावात
हे विचारायला पण
ते मोकार गर्दी असल्यामुळे ना कॅन्सल कॅन्सल आणि प्रसाद फ्रीमध्ये असतो,
फ्रीमध्ये प्रसाद भेटला आम्हाला बिना दर्शन करता.
बिना दर्शन करताच भेटलाय. तुझं काय चाललंय काय नक्की?
तू गप, तुला कळत नाहीये, तुला झोप आलेली.
तसं नाही म्हणत, चाललंय काय तुझं? बरं ठीक आहे, असो. गर्दी तुम्ही बघितलं मागं. आणि हा प्रसाद आहे ना, ते एका काकी त्यांनी काकीने दिला आपला प्रसाद सगळ्यांना, अर्धा अर्धा घेतला आपण. दर्शन घेऊ आता, मुखदर्शन घेतो आणि निघूयात पुढे, कारण की ना आपलं बरीच काम आहेत पुढं. आज संध्याकाळी पण जायला मे बी अजून अडीच तास दाखवतो ना.
ये बेबे,
हो, let see. Zoom हा पण एवढा तरा तरा चालतोय, नाटकं पाहिली का तू? ए चल, मस्त दर्शन झालंय <clears throat> सगळं आपण घेतलंय. एक एक मस्त छोट छान असे ना हे घेतलंय, म्हणजे त्याला नंतर बघा आता ते काय घेतलंय ते तुम्हाला दाखवेल मी, ठीक आहे.
you will be happy.
हां Yes, खूप छान दिसेल का. एक इथे ना शिवरीला यमाई माताच मंच मंदिर आहे, स्वयंभू मूर्ती आहे असं म्हणतात. ओंकारच्या आईचा म्हणजे आजूळ म्हणू शकतो, त्याच्या ओंकारच्या आईचं गाव आहे हे. सो आपण जस्ट दर्शन करून आलो तिथं आणि आता त्यांना काहीतरी घेतो त्याच्या आजीला थोडंफार खायला. पण खूप मस्त मंदिर आहे, नक्की व्हिजिट करा. आपल्या जेजुरीच्या अलीकडे सासवडच्या पुढं मध्ये राईट साईडला मंदिर आहे, शिवरी यमाई माता मंदिर.
हे घ्यायचं का ते घ्यायचं?
मी विसरलो त्या गावात कुठल्या धुंदीमध्ये असतो काय माहिती, देव जाणो. मी माझी चप्पलच विसरलो तिकडं मंदिराच्या इथं घेऊन येतो.
कॅमेऱ्याचे
हा सिच्युएशन वेगळी होती.
मित्रांनो, लय लय थकलोय बेकार, कारण की टायमाच्या पुढे आपलं थोडंसं गेलेलं आहे, त्यामुळं that is fine. But आता मला आहे ना एक दहा ते पंधरा मिनिटाचा नॅप पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि मग आपल्याला निघायचे सहा वाजता बड्डेला. ठीक आहे, कळ तू तिकडे जाऊन कळेल तुम्हाला की आपण कुठे चाललो आहे. आणि आपल्याला सी एन जी भरायचं आहे, पेट्रोल पण भरायचं आहे, कारण की सगळं फुल नील झालेलं आहे. ओके, लय घाई गडबड पण असो, घाई गडबड नाही करायची, आरामात करायचं, आपल्यापासून हे नाही. ठीक आहे, सो नो इश्यू. चला आता जाऊ, थोडा आराम करूयात, नॅप घेऊयात. येस, आपण जस्ट रेडी झालो आता आणि निघालो आपण बड्डेला. ठीक आहे, कोणाच्या बड्डे चाललो आहे कळेल तुम्हाला नक्की, थोडा हे सस्पेन्स ठेवा. ठीक आहे, आणि आज पहिल्यांदा आपण संध्याकाळी गाडी काढतोय. ओके, let's go. आपल्यासोबत डायरेक्ट आपण पोहोचलो त्या लोकेशनला आणि जिचा बड्डे आहे ना तिला भेटवतो. इकडे इकडे हॅपी बर्थडे बोलले. हिचाच तो बर्थडे आहे, ही अशी गोड मुलगी आहे ना, हिचाच बर्थडे. सातवा बर्थडे की सहावा बर्थडे? सहावा बर्थडे. हॅपी बर्थडे. ठीक आहे, गिफ्ट आवडलं? नंतर चेक करा. बाय. चायला भारी मस्त डेकोरेशन वगैरे केलेले आहे रे, एक नंबर केले हा. कडक.
अपने बंगले में जाओ. वेरी गुड. चलेगा बेटा, ऐसे कमाओ चोली बंगलो आ जाओ. क्लैप करो जोर से. सर है इसको यहाँ पे रखा है, इसमें ये इसको भी अंकल आपके सामने यहाँ पे रखते हैं. एक गोली जाओ गया.
काय आहे? हा?
बच्चे बड़े पसंद बड़े नहीं बच्चे पसंद कहाँ है बेटा? कहाँ सर, कहाँ पे? इसमें
कळलं.
ये तो वीडियो में बताया नहीं ये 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 आपने देखा है? आई क्या है? ये पकड़ा है. जाओ, आपको देखा है बच्ची ने, आप जाओ, ये भी गया बेटा. साहब ये भी
एक नंबर आहे ना, जादूचा शो चालू आहे, भारी सुपर.
आपको पड़े साहब सर आपने बहुत बहुत शो देखा है साहब. क्या देखो सर, सर टमाटो मैंने कहाँ से लिया सर? हमारे सर ने घर से लाके सर, घर से लाके दिया. दो दिया दो.
चालू कर. खूप दिवसांनी ॲक्च्युअली जादूचा शो बघितला. आपल्याला तर माहिती आहे, लहान मुलांसाठी क्युरियोसिटी असते ना, काही ना काहीतरी असतं म्हणून. मस्त सुपर. डेकोरेशन पूर्ण आहे ना, एक नंबर बनवलं, मस्त बनवलं. त्याचा फोटो लावला इथं, हॅपी बर्थडे. सहा सव्वा वर्ष आहे, इथंच जमली आहे ते. या ॲक्च्युली खूप दिवसांनी आहे ना असा बर्थडे पार्टी वगैरे का असा अटेंड करतो, सो भारी वाटतं. लहान मुलांसाठी असतं, पण आपल्याला पण इन्व्हिटेशन असतं म्हणून आपण आलेलो असतो. मस्त. तर मॅडम आणि सरांना भेटवतो नंतर थोड्या वेळाने.
इथं बस, इकडे बसून नक्की येतं वैशाली हॅलो
इकडे बघा, इकडे बघा मॅडम. मॅडमचं नाव काय? वैशाली मॅडम. वैशाली मॅडमला बघा, वैशाली मॅडमसाठी स्पेशल फॉर्म घेतले बरं का. आधी घेत नव्हते, लग्न झालं म्हणे, आता बायकोला पै पै चालूच द्यायचं नाही म्हणे. हा,
म्हणून happy birthday Vaishali. One second, left हँडनी करतो पण वन सेकंड, ठीक आहे. आणि सर्व उद्यापासून मॅडम ओके येणार आहे, बरोबर ना?
शंभर टक्के. मी सात दिवस पॅरासिटामॉल खाल्ला, हा उद्यापासून नाही, बट टेन्शन नाही मी
म्हणजे बड्डेचं टेन्शन होतं, बड्डेचं टेन्शन होतं आधी, त्यामुळे बरोबर ना? ऑब्विसली मी सगळं येणार आहे म्हणून म्हणलं त्याच्या म्हणता.
ओके ओके ओके.
ठीक आहे. तर हां, मी जेवण वगैरे मस्त केलंय, दाबून केलंय, त्याचा काय विषय नका घेऊ.
जेवण केलं? पावभाजी खाल्ली? चांगली टेस्ट सांगा मला.
एक नंबर, एक नंबर. ठीक आहे. मी तर म्हणून म्हणलं म्हणलं इथं गर्दी होती, म्हणलं आधी म्हणलं आधी जेवण करून घेऊ आणि नंतर भेटू नंतर.
आईस्क्रीम खाल्लं? आईस्क्रीम खाल्लं? आईस्क्रीम खाल्लं? आईस्क्रीम खाल्लं का?
नाही, मग ऐकून जातो, आता खातो, मग तुम्हाला आता शेवटचा भेट. मस्त दाबून वगैरे खाल्लेलं आहे. आता जातो घरी, जातो, ब्लॉग एडिट करतो, अपलोड करतो, कारण की आज ना तो जरा लेट झाला ना, त्याच्यामुळे लय वैताग आला मला. कारण की असं टाईम is मनी यार, बा बाकी काही विषय नाही आहे. कारण की आम्ही एक्स एक्सपेक्ट केलेलं आणि ॲझ्युम केलेलं की थोडंसं लवकर होईल आणि लवकर आपण येऊ. जवळच तर यार तीन तास काय रस्ता चुम्मा होता, पण असो ॲज एक्सपेक्टेड कधी होत नसतं. सो फायनली मित्रांनो, this is the next day. आपण आलो आहे गाडी सोडायला. ॲज पर आपण म्हणलो होतो मंडेला सोडायची आहे गाडी, तर ते बोलले होते की बघूयात आता कधी भेटतीये, कारण की बोलले भेटली तर आज पण भेटेल, अदरवाईज दोन तीन दिवस, अदरवाईज सात आठ दिवस. सो पहिली सर्व्हिसिंग पण मे बी करावी म्हणतो मी. आठशे सहासष्ट आहे. पहिल्या सर्व्हिसिंगमध्ये काय करत तर नाही म्हणा, पण that's see, देऊन टाकू आपण काय तेव्हा आता. ठीक आहे, सांगतो मी त्यांना की सगळं हे करून द्या व्यवस्थित प्रॉपर, बस that's it. ठीक आहे, भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.